आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
कवठेमहांकाळ येथील क्लिष्ट खुनाचा गुन्हा उघड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी डायमंड हॉटेलजवळ, धुळगाव रोड, कवठेमहांकाळ येथून लोकांनी बंद घरातून उग्र वास येत असल्याबाबत कवठेमहांकाळ पोलीस ठाणेस कळविले होते. सदर ठिकाणी पोलीस ठाणेचे पोलीस अधिकारी व अंमलदार जाऊन बंद घराचे कुलूप तोडले असता सदर खोलीत एक महिला मयत अवस्थेत मिळून आली. सदर महिलेच्या गळ्याभोवती स्टोन गुडांळलेला होता. सदर मयत महिलेचे पोस्टमार्टेम केलेनंतर तिचा गळा आवळून खून झाल्याचे निष्पन्न झाल्याने कवठेमहांकाळ पोलीस ठाणे अज्ञात इसमाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे सर व अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील सांळुखे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणणेबाबत मार्गदर्शन करून सूचना देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केले होते. सदर घटनास्थळाची पाहणी केली असता तांत्रिक किंवा भौतिक पुरावा उपलब्ध नव्हता. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील अनिल कोळेकर, संदीप नलावडे आणि सोमनाथ गुंडे यांना तांत्रिक माहितीचे विश्लेषण व त्यांचे गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की कवठेमहांकाळमधील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी किरण गडदे हा असून तो सध्या लक्ष्मीनगर, मालगाव येथे आहे. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे मालगावमधील लक्ष्मीनगर परिसरात सापळा लावून थांबले असता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहा पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास नाव गाव विचारता त्याने त्याचे किरण आकाराम गडदे, वय वीस वर्षे, राहणार बाज, तालुका जत, जिल्हा सांगली असे सांगितले. त्याचेकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु तो गोंधळलेला असल्याचे दिसून आल्याने पथकाने कौशल्याचा उपयोग करून त्याचेकडे तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली देऊन अनैतिक संबंधाच्या कारणातून झालेल्या वादातून सदर आरोपी याने मयत महिलेस दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीसच्या रात्री गळा दाबून तिचा खून केला असलेबाबत सांगितले. भौतिक परिस्थितीजन्य पुरावे व तांत्रिक पुरावे याचे आधारे सदर संशयित इसमाने मयत महिलेचा गळा दाबून खून केल्याचे निष्पन्न झाल्याने लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सदर आरोपीस कवठेमहांकाळ पोलीस ठाणेच्या नमूद गुन्ह्यात वर्ग केले असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत.
पोलीस अधीक्षक सांगली, अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी, जत विभाग, जत यांनी सदर क्लिष्ट व आव्हानात्मक खुनाच्या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून सदर गुन्हा उघडकीस आणल्याने पथकाचे अभिनंदन केले आहे.